हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वप्रथम सर्वांना श्री Swami Samarth. तर बघू शकता छान अशी मॉर्निंग झालेली आहे आणि बऱ्याच दिवस झालं मी म्हणजे बऱ्याच महिने झाले की मी माझं Morning routine हे शेअर केलं नाही आणि बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या की तुझं Morning routine बघायला आवडेल. तर चला म्हटलं आज तोच व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर रोज मी सकाळी सहा वाजता उठत असते, सहा सव्वा सहा, आणि नंतर मग पाणी वगैरे तापेपर्यंत साडेसहा होतेत, कारण गॅसवरती पाणी तापायला ठेवते आणि मग तिथून माझ्या दिवसाची सुरुवात छान अशी चालू होते. आणि कसं होतं, लवकर उठलं ना खरंच खूप छान प्रसन्न वाटतं आणि दिवससुद्धा आपला खूप छान जातो, अजिबात आळस वगैरे येत नाही. त्यासाठी सोमवार ते शनिवारपर्यंत हेच माझं Routine असतं. फक्त रविवारचं थोडंसं चेंज असतं, म्हणजे थोडंसं लेट उठत असते एक तास आणि सर्व निवांत असं असतं, कारण रोज धावपळ असते आणि मुलीची शाळा वगैरे, त्यामुळे सकाळ सकाळ तर अजिबातच टाईम भेटत नाही. त्यामुळे मी रविवारचं थोडं वेगळं शूटिंग ठेवलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता पाणी तापायला ठेवलं, आता करायचं काय, थोड्या वेळ बसते निवांत, असं काय विचार करते आज कोणता व्हिडिओ अपलोड करायचा, म्हणजे जे आपण काम करतो त्याचाच विचार करत बसते. आणि घरातलं तर काय अकरा बारा वाजेपर्यंत सर्व काम होतं आणि तिथून मग मला यूट्यूबसाठी वेळ आणि स्वतःसाठी वेळसुद्धा देता देता येतो. त्या लवकरच उठून मी माझ्या कामाचं योग्य असं नियोजन करते. तर आता बाहेरसुद्धा बघते दार उघडून पोर्चमध्ये, तर बघू शकताय. आणि आता थंडीचे दिवस चालू आहेत ना, एवढं थंडी म्हणजे हवा सुटलेली आणि बाहेर आलं ना खरंच खूप छान फ्रेश वाटतं. त्यानंतर मग जे काही चपल्या आणि इकडं तिकडं प ठेवलेल्या असतात त्या व्यवस्थित असं चप्पल स्टँडमध्ये ठेवत असते, कारण झाडूसुद्धा मारायचा असतो आणि इथली फरशीसुद्धा मी पुसून घेते. त्यासाठी हे आंघोळीच्या अगोदर काम करून घेते, जेणेकरून दारात आपल्या पसारा नाही दिसणार. कारण जेवढं आपण घर स्वच्छ ठेवेल तसं आपलं जे अंगण आहे, बाहेरचा पॅसेज आहे, पोर्च आहे, ते सुद्धा स्वच्छ ठेवलाच पाहिजे. तरच आपल्या घरात छान अशी पॉझिटिव्हिटी घरात येते आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं बाहेरून बघायला सुद्धा. तर चला आता बाकीचं सुद्धा आवरून घेते. तर इथं तुम्ही बघू शकताय साडेसहा वाजून पाच मिनटं झालेत आणि माझी आंघोळसुद्धा झाली. तर आंघोळ सहाला उठलं बरोबर साडेसहा पावणे सातपर्यंत सर्व माझी आंघोळीची बाथरूमची कामं होऊन जातात. आणि त्यानंतर पहिल्यांदा मी आंघोळ झालं की स्किन केअर करून घेते, कारण नंतर मला टाईम भेटत नाही. नंतर मग अकरा बारा वाजेपर्यंत मग माझं कामच चालू राहतं घरातलं. त्यामुळे सकाळ सकाळ हे स्किन केअर करून घेतलं ना खरंच फ्रेशसुद्धा वाटतं. आणि आंघोळ केल्यानंतर जे आपल्या ग अंगात उत्साह येतो काम करण्याचा, तो आंघोळीच्या अगोदर अजिबातच नाही. त्यामुळे मला सवय लागली आंघोळी झाल्याशिवाय जे काही घरातलं बाकीचं काम आहे, म्हणजे किचनमधलं किंवा बाकीचं घर झाडणं, प फरशी पुसणं, ते आंघोळ झाल्यानंतरच करत असते. त्याशिवाय मला कामाला फ्रेश असं वाटतच नाही. त्यामुळे तर आता ह्या हॉलमधले लाईट लावले, त्यामुळे पडदा लावून घेते, नाही तर ते दोघं पण झोपलेत. त्यानंतर मग मी आले किचनमध्ये आणि बघू शकताय किचन मी संध्याकाळी सर्व क्लीन करून ठेवत असते, कारण काय होतं सकाळचं लवकर उठावं लागतं आणि नंतर ती भांडी किचनवर राडा आणि ते बघूनच आपल्याला वेगळंच असं काम करण्याचा उत्साह जातो आणि खूप असं आळस आल्यासारखं होतं. त्यासाठी जे जिथल्या तिथं म्हणजे जे ज्या वेळेची त्यावेळेस कामं केलीच पाहिजे, जेणेकरून आपलं घरसुद्धा स्वच्छ राहतं आणि आपलं मन माइंडसुद्धा फ्रेश राहतं. त्यासाठी तर इथं अगोदर मी किचनमध्ये आलं की गॅस वगैरे निस असा सुक्या कपड्याने फक्त पुसून घेतला, कारण अगोदरच मी क्लीन करून ठेवते संध्याकाळीच, तरीसुद्धा एक हात मारून घेतला. इथं अन्वीला अन्वीची जे बॉटल आहे स्कूलची तीसुद्धा भरून ठेवली, मग भरायला लावते, कारण आता स्वयंपाकासाठी लागणार आहे पाणी. सारखं मग ग्लासने घ्यायला खूप टाईम लागतो, त्यापेक्षा एकदाच मग भरून घेतला की स्वयंपाक वगैरे होऊन जातो त्याच्यामध्ये. किंवा भा वरण भात किंवा काय बनवायचं असलं की दोन मग लागतात, पण भाजी चपातीसाठी तर एक मग पुरेसा होतो. तर आता इथं मी पीठ मळायला घेते, पण त्या अगोदर काय करते, हे सब्जाचे बी आहेत ना ते भिजत घालते, कारण ते मला सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायची सवय आहे आणि ते खरंच आपल्या शा शरीरासाठी खूप छान आहे, आपलं शरीर आतून हायड्रेट ठेवतं, त्यासाठी मी पित असते. तर आता मी थोड्या वेळ पाच मिनटं शांत बसून हे पाणी पिऊन घेते आणि नंतर मग परत कामाला सुरुवात करते. तर ह्याच्या अगोदर मी काय करत होते, हे प जे सब्जाच्या बीचं पाणी आहे भिजवलेलं ते पित होते आणि डिंक लाडू होते ते एक सकाळ सकाळ खात होते. पण आता सध्या डिंक लाडू संपले, त्यामुळे दुसरं काहीच खायला नाही. तर आता बघूया जेव्हा बनवेल तेव्हा परत तेच Routine चालू करेन. पण डिंक लाडूनी खरंच माझ्या केसांना खूप छान फायदा मिळालेला आहे. त्यानंतर लगेच मग मी पीठ भिजेपर्यंत हे बाकीची कामं करून घेते, जे की सोफ्यावरचे झाड झाडून वगैरे थोडंसं पुसून घेते. कारण काय होतं, दिवसभर अन्वी आतून बाहेर करत असते, धूळ वगैरे लागते पायाची किंवा अजून काय खात वगैरे असले की ते सुद्धा सोफ्यावर सांडलं जातं. त्यासाठी व्यवस्थित असं सकाळ सकाळीच पुसलं जातं. दिवसभर बाकीची कामंसुद्धा असते, त्यामुळे मी अन्वी उठायच्या आधी ही सर्व कामे करून घेते. तर घर वगैरे झाडून घेतलं आणि आता बाहेरचा पॅसेजसुद्धा झाडून घेते. जे पायपुसणी आहे ते सुद्धा व्यवस्थित असे झाडते, कारण पायपुसणीला सुद्धा बरीचशी माती चिकटलेली असते आणि मग तीच माती आपल्या घरामध्ये येते. त्यासाठी जेव्हा मी पोर्च झाडेल ना तेव्हा व्यवस्थित अशी पायपुसणी झाडून घेते आणि नंतर मग पोर्च झाडून नंतर पुसून असा घे घेते. आणि हा ताईंनो, आजचा व्हिडिओ जरा थोडासा मोठाच होणार आहे, कारण माझं मी सहा ते अकरापर्यंत Routine हे तुमच्याबरोबर शेअर केले आणि ते पण अगदी व्यवस्थित, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे, तर प्लीज समजून घ्या. आणि इथं मी आता लगेच फरशी पुसून घेते. फरशी फक्त हॉल आणि किचनमधलीच पुसून घेते, बाकी बेडरूममधली नंतर सर्व काम झाल्यानंतर पुसते, कारण बेडरूम अजून झाडायचं बाकी आहे. हॉल आणि किचनच झाडून घेतलं आणि लगेच फरशी पुसून घेतले, का तर मला आता Pooja करायची आहे. ह्याच्या अगोदर एकदा मी व्हिडिओ मॉर्निंग रुटीनच्या शेअर केलता ना, तेव्हा मी सगळ्यात शेवटी म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरच Pooja करायची. पण तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई सकाळ सकाळ Pooja करत जा, पण तेव्हा काय व्हायचं, बेडरूममधलं काम काहीच फर्निचर वगैरे झालं नव्हतं, त्यामुळे आम्ही हॉलमध्ये झोपायचो आणि मी लवकर उठले तर बाकीचे काही लवकर उठायचे नाहीत. त्यासाठी मी स्वयंपाक वगैरे झाला आणि मी स्कूलला गेली की नंतरच मग जे काही पूजेचं Pooja वगैरे करायची. पण आता तसं नाही, हॉल बेडरूममध्ये झोपतो, त्यामुळे हॉल आणि किचन रिकामाच असतो. मग ते पुसून वगैरे घेते, झाडून वगैरे आणि नंतर Pooja करून घेते. आणि खरंच सकाळ सकाळ Pooja झाली ना, एवढं छान आणि फ्रेश वाटतं, खरंच मन अगदी हे होऊन जातं आणि छान वाटतं, बाकीच्या कामालासुद्धा उत्साह येतो. तर इथं झालेली आहे माझी Pooja करून देवघरातली आणि स्वामींनासुद्धा अगरबत्ती वगैरे ओवाळी. का त्यानंतर मग मी परत किचनमध्ये आले. जे काही देवांना आंघोळ वगैरे घातलेली ते पाणी होतं ते तुळशीला ओतलं आणि परत मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर अगोदर इथं मी काय केलं, भाजी बनवून घेतली. तर आज गवारीच्या शेंगाची भाजी बनवत होती अगदी सोप्या पद्धतीने, त्यामुळे काही रेसिपी वगैरे शेअर नाही करत बसली, कारण खूप मोठा व्हिडिओ होतोय त्यासाठी. तर आता पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे, नाही म्हटलं तर अर्धा तास पीठ खूप छान भिजले. तर आता चपात्यासुद्धा खूप छान येतात आणि पटपटसुद्धा होते, त्यामुळे मीच पीठ मळताना म्हणजे घाई करत नाही चपाती लाटायची. सर्व बाकीचं काम घरातलं आवरून घेते, फरशी पुसणे, Pooja करणे आणि नंतरच मग चपाती करायला घेते. तर एका साईडला तुम्ही बघू शकताय भाजी शिजत आहे आणि एका साईडला मी चपात्या बनवून घेते. आणि स्वयंपाकात म्हटलं तर मी काय एवढी सुगरण नाही, पण बऱ्यापैकी स्वयंपाक आता जमायला लागलाय. लग्नाच्या अगोदर एवढं काही येत नव्हतं, कारण बाहे-, बाहेरचंच काम करायला आवडायचं. मम्मीला म्हणायची तू स्वयंपाक वगैरे कर, मी भांडी कपडे जे काही गुरांचं आहे ते सुद्धा करते, पण मला स्वयंपाक अजिबात आवडत नव्हता. पण आता लग्न झाल्यानंतर पर्याय नसतो, तो करावाच लागतो आणि शिकावाच लागतो. त्या पद्धतीने मी शिकलेली आहे. चपात्या काही सर्व अशा फुगत नाहीत, थोड्याफार फुगतात, कधी कधी सर्व अशा व्यवस्थित अशा फुगतात, पण जास्त करून थोड्याफारच फुगल्या जातात. अगोदरच सांगते, नाही तर तुम्ही परत म्हणसाल अशा तसं, म्हणून म्हटलं चला सांगावं. जे काही आपलं रिअल आहे तेच मी आपल्या चॅनलला अपलोड करत असते. जी काही माझी रिअल लाईफस्टाईल आहे तेच मी शेअर करत असते आणि तेच सर्व ताईंना खूप आवडतं आणि खूप छान कमेंट करतं आणि कमेंट केल्यामुळेच मला व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन येतं आणि छान वाटतं की आपण आज हे शेअर केलं पाहिजे, उद्या ते शेअर केलं पाहिजे असं. तर चला आता चपात्या लाटून घेते पटपट. तर बघू शकताय तुम्ही आता सव्वा आठ वाजून गेलेत. पाच मिनटं घड्याळ मी पुढंच लावलेलं आहे, कारण अन्वीचं स्कूलचं टायमिंग वगैरे आणि खरं म्हटलं तर पाच मिनटं तरी घड्याळ पुढं मागं लावलंच पाहिजे, त्यासाठी मी पुढं लावलेलं आहे. तर अन्वीला इथं उठवलेलं, कारण सव्वा आठला मी तिला उठवते, साडेआठपर्यंत तिची आंघोळ वगैरे होते होते आणि नंतर मग तिला नाश्ता वगैरे देते आणि नऊला नऊला पाच मिनटं कमी असला असले की ती घरातून निघते. जवळच आहे स्कूल, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. जाताना तिचे पप्पा सोडतात, येताना मी घ्यायला जाते. तर असं असतं अन्वीचं Routine. तर इथं तिला आंघोळ वगैरे घातली आणि आज होता पीटीचा युनिफॉर्म, त्यामुळे हा युनिफॉर्म तिने घातलेला आहे. आणि तिचं सकाळ सकाळ आवरायचं म्हटलं की मलाच खूप टेन्शन येतं, कारण लहान मुलांना लवकर उठू वाटत नाही. रात्रीचं सुद्धा खूप लेट करते, तरीसुद्धा स्कूल हे लेटच आहे, नाही म्हटलं तर नऊला असते, बाकीच्या मुलांची सात आठपर्यंत पासूनच चालू होते. तर अन्वीची बरे आहे, त्यामुळे तिची झोपसुद्धा व्यवस्थित अशी होते. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत म्हण-, म्हणून जर्किंग घालून घेतलं तिला आणि आता तिला नाश्ता करायला देते. तर आता नाही म्हटलं तर साडेआठ झालेत, साडेआठ वाजून पाच दहा मिनटं झालते. अन्वीला इथं ॲपल खायला देते. सकाळ सकाळ दूध वगैरे काही देत नाही, बिस्किट पण नाही देत, कारण सकाळ सकाळी बिस्किट वगैरे खाल्ले की लग लगेच लहान मुलांना कफ होतं, त्यासाठी फ्रूट वगैरे देते जे घरात अवेलेबल आहे तेच. तर इथं माझी आता खूप धावपळ होते साडेआठ ते नऊपर्यंत, कारण काहीच सुचत नाही, टिफिन वगैरे भरायचा, नाश्ता द्यायचा अन्वीला, मिस्टरांना, त्यामुळे खूप धावपळ होते. आणि खरंच जेव्हा आपली गडबड असेल ना तेव्हा काहीच सापडत नाही. तर इथं मी डबे शोधत होते टिफिनमधले. तर आता टिफिनमध्ये मिस्टरांच्या भाजी भात सॉरी भाजी भात वरण आणि चपात्या, आणि अन्वीला भाजी आणि चपातीच फक्त देते, कारण फक्त दोन तीन तास स्कूल असते आणि सकाळी थोडंसं काहीतरी खाल्लं की जास्त मुलांना भूक नसते त्यामुळे. आणि नंतर मग घरी आल्यानंतर आम्ही दोघी एक वाजता सोबतच जेवण करतो. तर चला एका साईडला चहासुद्धा ठेवलेला आहे. मिस्टर म्हटले चहा बनव, जास्त करून चहा बनला जात नाही, तर चहा त्यांना प्यायचा होता म्हणून मी बनवला. आणि एका साईडला दूधसुद्धा गरम होते. वरण खूप गरम होतं त्यामुळे त्याचं लगेच झाकण लावलं नाही, थोडंसं थंड झालं की लावीन. अन्वीचं सुद्धा टिफिन रेडी आहे. तर चला आता अन्वीचं सुद्धा आवरले, आता तीसुद्धा जाईल स्कूलला. नऊ वाजायला पाच मिनटं कमी असले की ती घरातून निघते. गाडीवरती जायला काही जास्त टाईम लागत नाही आणि चालत जायचं म्हटलं की दहा पंधरा मिनटं लागतेतच. तर मिस्टरांचा सुद्धा नाश्ता वगैरे झाला आहे, अन्वीला सुद्धा शूज घातले आणि आता ती जाईल स्कूलमध्ये. आणि तिथून मग माझं परत अजून बाकीचं कामाचं Routine चालूच राहील. आणि अन्वी स्कूलला गेली ना खरंच माझं पटपट काम आवरतं. जेव्हा तिला सुट्टी असेल ना तेव्हा अजिबातच काम आवरत नाही. आणि खरंच लहान मुलं घरात असले की लुडबुडमध्ये चालू राहते, पण सुट्टीच्या दिवशी मी तिच्यासोबतच टाईम स्पेंड करते, जेणेकरून तिलासुद्धा बरं वाटतं आणि मलासुद्धा जरा निवांत असा दिवस जातो. तर बघू शकते आता नऊ वाजून गेलेत आणि इथंसुद्धा पसारा खूप सारा पडला आहे, पण आता हा पसारा थोड्या वेळ मी असा ठेवणार, अगोदर मी नाश्ता वगैरे करून घेणार. तर बघू शकताय चहा बनव म्हटले आणि पिले पण नाहीत, बाकीचंच मग चपाती भाजी खाल्ले, त्यामुळे तो चहा तसाच राहिला. आता तो चहा मला ओतून द्यावा लागेल, कारण मी सुद्धा चहा नाही पित. सकाळ सकाळ चहा पिला की ॲसिडिटी खूप होते त्यासाठी. तर नाश्ता करायच्या अगोदर म्हटलं चला आधी बेडरूम आवरून घ्यावं, कारण बेडरूम सकाळी तुम्ही पाहिलंच असेल मी बेडरूममध्ये काहीच आवरलं नव्हतं, कारण हे दोघं झोपलेले. नाही म्हटलं तर साडेआठ वाजेपर्यंत ते दो दोघं पण झोपतात, त्यामुळे मला ते स्कूलला गेली अन्वी की नंतर मग मला बेडरूममध्ये येऊन बाकीचं सर्व जे काही ब्लँकेट वगैरे आहे, बे बेडशीट आहे ती व्यवस्थित अशी टाकूनच मग नंतर मग मी नाश्ता करून घेते. तर आता जरा निवांत वाटतं मला, कारण अन्वी व्यवस्थित अशी टायमिंगवर स्कूलला गेली की खरंच खूप भारी वाटतं आणि मग आपलंसुद्धा बाकीचं Routine आहे ते निवांत चालत राहतं. तर सकाळी मी केस धुतलेले, पण जेव्हा मी काम करते, स्वयंपाक करते तेव्हा मी केस बांधत असते, कारण मला मध्ये मध्ये आणि धुतलेले केस असतात ना थोडेफार गळतात त्यासाठी, त्यामुळे मी क सकाळी सकाळी केस बांधले, पण आता थोड्या वेळ मोकळे ठेवते जेणेकरून थोडेसे सुकतील. बाकी जास्त काही एवढे दाट नाही त्यामुळे लवकर सुकतात केस. तर थोड्या वेळ आता पाच दहा मिनटं मी मोबाईल पाहत बसणार आहे, इन्स्टाचं किंवा यूट्यूबचं काही कमेंट आहे ते रिप्लाय देत बसते आणि नंतर मग बाकीचं काम करते.
त्यानंतर मग मी परत किचनमध्ये आले. नाश्ता वगैरे झाले, आता साडेनऊ वाजलेत, पण आता हे जे काही झाकून वगैरे ठेवायचं आहे, चपाती भाजी जे शिल्लक राहिले ते ठेवून घेते. गरम गरम चपात्या वगैरे मी लगेच भा झाकून ठेवत नाही डब्यामध्ये, नंतरच थंड झाल्यानंतर डब्यामध्ये व्यवस्थित असे बंद करून ठेवते आणि भाजी वगैरे जी काही शिल्लक आहे ते काढून ठेवते. तर इथं मी थोडंसं एक Routine स्किप केलेलं आहे, जे की मी थोडंसं वर्कआउट करते ते तुम तुमच्यासोबत शेअर करायचं राहूनच गेलं, एवढं काही लक्षात आलं नाही. म्हटलं जाऊ द्या, परत कधीतरी कोणत्या तरी ब्लॉगमध्ये मी शेअर करेन मी काही वर्कआउट वगैरे करते ते सुद्धा, आणि थोडंसं पोटसुद्धा कमी झाले. तर चला आता बाकीचं सर्व आवरते. डाळसुद्धा थोडीशी शिल्लक राहिलेली, भाजीसुद्धा ते सुद्धा काढून व्यवस्थित असे झाकून ठेवते. आणि त्यानंतर मग भांडी बेसिंगमध्ये गोळा केली की नंतर मग लगेच भांडी घासत घे घासून घेत नाही, अगोदर कपडे भिजत घालते आणि नंतरच मग भांडी घासते, जेणेकरून भांडी घासेपर्यंत कपडे चांगली भिजतेत. किचनवर नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास जातोच आपला किचनमध्ये जे काही भांडी किचन क्लीन वगैरे करणं त्यासाठी, तोपर्यंत कपडेसुद्धा चांगले भिजतेत आणि चांगले निघतेतसुद्धा. तर मी म मशीन वगैरे नाही तर हातानेच कपडे धुते. परत ताईंच्या कमेंट येतात की तुला मशीन वगैरे नाही का, तू कशी कपडे धुते ते. तर मी एक छोटासा दगड आहे बाथरूममध्ये, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच, त्याच्यावरतीच कपडे धुते आणि छान वाटतं मला. सर्वात जास्त आवडीचं काम म्हणजे कपडे धुणं. स्वयंपाक, भांडी, बाकीचं एवढं काय आवडत नाही काम करायला आणि उत्साहसुद्धा येत नाही, पण कपडे धुवायचे म्हटलं ना मला खूप छान वाटतं. काम काय माहीत पहिल्यापासूनच कपडे धुवायला खूप आवडतं, त्यामुळे मला वाटत नाही की एवढी मला मशीन घेण्याची गरज आहे. त्यानंतर मग मी परत किचनमध्ये आले, जी काही भांडी होती ती घासून घेतली. आता बेसिंगसुद्धा क्लीन करून घेते आणि नंतरच मग किचन ओटा म्हणजे गॅस शेगडी वगैरे पुसून घेते. आणि हा स्प्रे मी घरीच बनवलेला आहे, फक्त विनेगार दोन तीन चमचे आणि एक चमचा जे काही आपण डिशवॉशर आहे विम जेल तेच वापरत असते. आणि खूप छान ह्यानी क्लीन होती शेगडी किंवा प प शेगडीच्या पाठीमागची जी स्टाईल असते, जी की आपण स्वयंपाक वगैरे करताना फोडणी देताना तेल वगैरे उडलं जातं आणि त्यामुळे हे स्प्रे मारलं ना एकदम असं चकाचक असं होतं. रोज काही मी शेगडी वगैरे धुत नाही, किचन ओटासुद्धा घासून वगैरे घेत नाही, फक्त आठवड्यातून दोनदा, बाकीच्या दिवशी असंच व्यवस्थित असं क्लीन करून घेत असते किचन. आणि बऱ्याच ताईंना माझं किचन खूप आवडतं आणि बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आले की शेगडी तुला कितीला भेटलेली आहे, तर मला शेगडी ही साडेपाच हजाराला भेटली. जुनी शेगडी दिली त्याचं दोन हजार आले आणि बाकीचे पैसे मी पे केलेले आहेत. नाही म्हटलं तर साडेपाचला ही शेगडी बसली. कंपनी शेगडीची सूर्या कंपनीची आहे. तर आता हे व्यवस्थित असं पुसून घेतलं वायपरनी पाणी व्यवस्थित असं नितळ, कारण पाणी राहिलं किचन ओट्यावर की लगेच डाग पडतेत, निघते डाग, पण ती दिवसभर बघायला व्यवस्थित असं दिसत नाही. त्यामुळे एकदाच किचनमधलं मध्ये आलं की एकदम असं चकाचकच करून किचनमधून बाहेर पडायचं आणि मगच बाकीची कामं बघायची. तर आता पावणे दहा झालेत आणि भांडी घासल्यानंतरच मी कचरा टाकते, जेणेकरून जी काही ओला कचरा आहे तो बाहेर फेकला जातो, नाहीतर मग दिवसभर तो घरातच ग्रिलमध्येच राहतो. त्यासाठी भांडी झाल्यानंतरच कचरा टाकून घेते. आणि आता जे काही बेडरूम होतं, नंतर अजून एकदा मी घर वगैरे झाडून घेतलं, बेडरूमसुद्धा झालं, कारण सकाळी बेडरूम झालं नव्हतं आणि बेडरूममधली फरशीसुद्धा पुसायची राहिलेली, पण त्या अगोदर मी किचनमधलीसुद्धा फरशी पुसून घेते. किचन काय एवढं मोठं नाही, छोटंच आहे, पण काय होतं माहिती आहे का, भांडी वगैरे घासताना पाणी वगैरे शिंतोडे खाली उरले जातात, त्यासाठी मी किचन पण अगोदर पुसून मग बेडरूम पुसून घेते आणि मग नंतर मग कपडे धुवायला घेते. तर असं असतं माझं रोजचं Routine. आणि कसं आपल्या कामाचं आपण व्यवस्थित असं नियोजन केलं, Routine ठेवलं की कामं आपल्याला खूप सोपी वाटतात आणि लवकरसुद्धा होतात आणि आपल्या स्वतःसाठी वेळसुद्धा देता येतो. तर बऱ्याच ताई जॉब वगैरे जॉबवरती वगैरे जात असतील त्यांना एवढं काही शक्य होत नाही, कारण सकाळ सकाळ स्वयंपाक, तिथून मग जॉबला वगैरे जाणं. तर जे काही घरी ताई आहे त्यांच्यासाठी म्हटलं चला शेअर करावं. तर त्यानंतर मी लगेच कपडे धुवायला घेतले. तर बघू शकता एक छोटासा असा दगड आहे आणि त्या दगडावरती मी कपडे धुते आणि खरंच मला ह्या दगडावरती कपडे धुवायला खूप आवडतात. फरशीवरती असे कपडे निघत नाहीत. आणि हा दगडाला नाही म्हटलं तर चार पाच वर्ष झाले, जेव्हा लग्न झालं तेव्हा लगेच मी गावाकडूनच असे हा दगड घेऊन आलते आणि तेव्हापासून ह्याच दगडावर कपडे धुते. खाली थोडीशी एक छोटी पाईप ठेवते, जेणेकरून दगड इकडं तिकडं हलत नाही, एकदम असा फिट्ट बसतो, लब्बरची अशी पाईप आहेत. तर त्यानंतर अशी मी कपडे पटपट अशी धुवून घेतले आणि तिचासुद्धा युनिफॉर्म होता, कारण आज पीटीचा घालून गेलते तर रेग्युलरचा धुते. दोन दिवसाला तिचे कपडे धुतच असते स्कूलचे, दोन दोन दिवसाला, तर त्यामुळे कपड्यांचा वास वगैरे येत नाही आणि लहान मुलांना सुद्धा एकदम असं फ्रेश वाटतं. कारण काय होतं स्कूलमध्ये आणि तसे टेरिकोटचे कपडे असतात त्यामुळे घामसुद्धा लवकर येतो, त्यासाठी. तर चला कपडे धुवून घेते पटपट आता. त्यानंतर तुम्ही पाहिलंच असेल सकाळी ग्रिलमध्ये तशीच कपडे होते, कारण काल पाण्याचा खूप प्रॉब्लेम झाला, त्यामुळे रात्रीचे कपडे धुतले मी आणि तसेच सुकायला ठेवले, कारण बाकी घरात वगैरे नाही टाकले, म्हटलं सुकतील तरी बाहेर ठेवले म्हणजे. आणि आता चांगले सुकलेत, नाही म्हटलं तर साडे दहा पावणे अकरा झालेत आणि खूप छान कपडे सुकलेले सुद्धा, कारण सकाळ सकाळ ग्रिलमध्ये खूप छान ऊन पडतं आणि आता वारंसुद्धा सुटते हवा. तर जी काही कपडे धुतलेली होती ती सुद्धा सुकत घातली आणि जी सुकलेली होती कपडे ती सुद्धा आता मी व्यवस्थित अशा घड्या घालून कपाटामध्ये ठेवते. तर आता सर्व घरातलं काम झाले, नाही म्हटलं तर अकरा वाजत आले. तर असं असतं माझं रोजचं Routine. अकरापासून जे काही माझे एडिटिंग वगैरे आहे अकरा ते एकपर्यंत जे ते मी करून घेते, कारण अन्वी आली की नंतर मला टाईम भेटत नाही आणि मध्ये मध्ये ती बडबडसुद्धा करते. त्यासाठी ती यायच्या अगोदर जे काही माझं घरातलं काम, यूट्यूबचं काम आहे ते करून घेते आणि एक वाजता मग ती घरी आली की मग जेवण वगैरे करून नंतर मग बाकीचं राहिलेलं थोडंफार एडिटिंग, नाही म्हटलं तर एडिटिंगला दोन तीन तास जातेत आणि मग बाकीचं मग जेवण वगैरे करून मग थोड्या वेळ आराम करतो. नंतर मग परत आमचं Routine चालूच होतं. तर बघू शकताय अकराला दहा मिनटं कमी आहेत आणि माझं सर्व काम झाले आणि घरातसुद्धा तुम्ही बघू शकताय किती छान असं वाटतंय.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून माझं कोणतं Routine पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.